नमस्कार विद्यार्थी मित्रांनो एक्सप्लोरिंग करिअर सेंटर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे रक्षा अनुसंधान विकास संघटन म्हणजेच डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन डी आर डी ओ यांच्या आस्थापनेवर काही जागांची इथे ॲड निघालेली आहेत तर कुठले पदं आहेत त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा डिफेन्स मेट्रॉलॉजी रिसर्च लॅबोरेटरी डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन डी आर डी ओ यांच्या एंगेजमेंट ऑफ आय टी आय अप्रेंटिसशिप फॉर द ट्रेनिंग ॲट डी एम आर एल फॉर द इयर ऑफ ट्वेंटी फोर अँड ट्वेंटी फाय या एका वर्षासाठी ॲप्रेंटिसशिप कॅन्डिडेट्सची भरती इथे निघालेली आहे तर यात फिटर याच्या टोटल वीस जागा आहेत टर्नर आठ मशिनिस्ट सोळा वेल्डर चार इलेक्ट्रिशियन बारा इलेक्ट्रॉनिक्स चार कम्प्युटर ऑपरेटर अँड प्रोग्रामिंग साठ कार्पेंटर दोन बुकबाइंडर एक तर अशा पोजिशन्स ह्या निघालेल्या आहेत फॉर फर्दर डिटेल्स तुम्ही डब्ल्यू डब्ल्यू डॉट डी आर ओ डॉट जी ओ डॉट इन या वेबसाईटला जाऊन डिटेल्स घेऊ शकतात ही पी डी एफसुद्धा मिळवू शकतात The note detail for the above-mentioned Apprenticeship Reservation for SC, ST, OVC, category will be applicable as per provision of Apprenticeship Act 1961, Apprentice Rule 1992, and Apprenticeship Amendment Rule 2015. The number of apprentices mentioned above is only indicative and may change. At a later stage, depending on the final assessment of a eligible application received. The terms and conditions for the selection apprenticeship are hai. before applying. Candidates should read the complete advertisement carefully and ensure that they have fulfilled the eligibility criteria. That's our candidate who have passed ITI qualifying examination NCBT S C B T as a regular candidate only be eligible. कॅन्डिडेट हू हॅव ऑलरेडी अंडर गोन ऑन हू आर करंटली अंडर गोईंग ॲप्रेंटिसशिप अंडर अप्रेंटिसशिप ॲक्ट नाईन्टीन सिक्स्टी वन आर नॉट इलिजिबल फॉर दिस प्रोसेस सो इंटरेस्टेड कॅन्डिडेट अप्लाय शूड फिल गुगल फॉर्म तर गुगल फॉर्मची लिंक इथे दिलेली आहे या लिंकवरनं तुम्हाला अप्लाय करायचं आहे अलॉंग विथ द कंप्लीशन ऑफ अ रजिस्ट्रेशन ऑन आणि अप्रेंटिसशिप इंडिया डॉट ओ आर जी या पोर्टलवर तुमचं प्रोफाइलसुद्धा तुम्हाला कम्प्लीट करायची आहे आणि त्यानंतर तो गुगल फॉर्म तुम्हाला फिल करायचा आहे द कॅन्डिडेट शूड अप्लाय फॉर द कन्सन पोझिशन इन द अप्रेंटिशिप इंडिया डॉट ओ आर जी पोर्टल ऑल्सो द कन्सन पोझिशन विल बी डिस्प्लेड अंडर द पोझिशन अवेलेबल ॲट डिफेन्स मेट्रोलॉजी रिसर्च लॅबोरेटरी तिथं तुम्हाला अप्लाय करायचं आहे कॅन्डिडेट विथ हायर क्वालिफिकेशन आर नॉट इलिजिबल टू अप्लाय अँड इव्हन इफ अप्लाईड वील नॉट बी कन्सिडर फॉर सिलेक्शन तर फक्त आय टी आयचे कॅन्डिडेट्स इथे सिलेक्ट केले जातील इंजिनिअरिंग डिप्लोमावाल्या कॅन्डिडेटने अप्लाय केलं तर त्यांचं सिलेक्शन होणार नाही ही गोष्ट इथे लक्षात घ्या कुठल्याही पद्धतीचा टी ए डी ए तुम्हाला एक्झामसाठी दिला जाणार नाही आहे सो असे रूल्स इथे दिलेले आहेत लास्ट डेट एकतीस मे दोन हजार चोवीस ही आहे तर जे कॅन्डिडेट यासाठी ॲप्लिकेबल आहेत त्यांनी नक्कीच या पोझिशनचा फायदा घ्यावा असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा थँक्यू धन्यवाद जय हिंद